नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत अर्थात सर्वपित्री अमावस्येपर्यंत हा पितृपक्षाचा काळ जो आहे किंवा पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण केले जाते. तर यंदा 8 सप्टेंबर 2025 ते 21 सप्टेंबर 2025 या कालावधीत पितृपक्ष आहे. तर आपल्या भारतीय परंपरेनुसार तत्वानुसार चार ऋण सांगितले गेलेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य म्हटले गेलेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असते. माता पिता निकटवर्तीयांचा मृत्यूनंतर प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठीच संस्कार म्हणजे श्राद्ध. श्राद्धातील मंत्र उच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती समावलेली असते. पितृपक्षात श्राद्ध तर्पण विधी करताना कोणते मंत्र म्हणावेत, त्याचबरोबर पितृपक्षाचे संकेत काय आहे आणि आपल्या घरामध्ये दुःख संकट वारंवार येत असेल तर हा पितृपक्षाच्या काळामध्ये 15 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्या सर्व कठीणातील कठीण इच्छा संपण्यासाठी आणि घरातील वातावरण आहे ते शुद्ध होण्यासाठी, सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी व्हावे, घराची मुलाची पतीची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या घरातील कितीही जुना प्रखर पितृदोष असेल हा कमी होण्यासाठी, घरातील कर्ज जे आहे ते लवकरात लवकर संपण्यासाठी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या चातुर्मास काळातील पितृपंधरवडा किंवा पितृपक्षाला भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये विशेष महत्त्व आहे. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या आई वडील असेल, आजी असेल, आजोबा असेल, आपल्यासाठी जे काही केलेले आहे त्यांची परतफेड करणे देखील आवश्यक आहे. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने श्राद्ध केले जाते त्याला श्राद्ध होय असं म्हटलं जाते. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते. देवापेक्षाही उच्च दर्जा आपल्या पितरांना दिले गेलेला आहे असा उल्लेख गरुड पुराणामध्ये केलेला आहे. कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येत असते. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवण्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम राहत असते, म्हणून त्यांची या दिवसामध्ये सेवा केली जाते.
तर पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे, त्यांना संतोष करणे किंवा त्यांना संतोष होईल असे कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे. देव आणि पितर यांच्या काळात हेळसांड करू नये असे उपनिषदे सांगत असतात. देवताप्रमाणे पितरामध्ये आशीर्वाद देण्याची क्षमता, शक्ती जास्त असते. आपल्या पूर्वजांना मृत्यू कोणत्या तिथीला झाला याची माहिती नसल्यास अशा सर्वांना श्राद्धविधी सर्वपित्री अमावस्येला करावी. श्राद्ध तिथीनुसार विधी करताना काही मंत्र आवर्जून म्हणावे. तुम्ही कोणतेही मंत्र जे आहे ते अशा पद्धतीने म्हणू शकता. तर ओम पितृदेवताय नमः. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण म्हटले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजेसाठी वर्षातील 15 दिवस विशेष मानले जाते, ज्याला आपण पितृपक्ष असं म्हणत असतो. पृथ्वीलोकात पितृपक्षात आपले पूर्वज पृथ्वीलोकातून पृथ्वीवर येतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होत असतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत राहत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 16 दिवस चालतो. परंतु पितृपक्षात घरातले शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नवीन कामाची सुरुवात केली जात नाही. जर पितृपक्षात सर्वपित्री अमावस्येला खूप महत्त्वपूर्ण म्हटलं गेलेलं आहे. जर पूर्वजांच्या मृत्यूची तिथी तुम्हाला ठाऊक नसल्यास तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध तर्पण करू शकता. पितृपक्षाच्या काळात पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. यामुळे पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आत्म्यास शांती, मोक्ष मिळत असतो. या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, वस्त्रदान केले जातात. या दिवसात पितरांचे स्मरण केल्याने त्यांना आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांचा आशीर्वाद जो आहे आपल्या मुलांबाळावर होत असतो. म्हणून सकाळ संध्याकाळ देवताची पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगम स्थानही म्हटले गेलेले आहे. यज्ञ देवतांना अन्न देणे खूप गरजेचे आहे. म्हणून या काळामध्ये पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनंतर ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा 101 रुपया किंवा 201 रुपया वस्त्रदान केले जातात. या दिवसात पितरांचे स्मरण केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
आता पितृपक्षाचे जे लक्षणं आहेत ते बघूयात. तर ही व्यक्ती कुटुंब आणि व्यवसायावर परिणाम करणारी आणि शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्या असू शकतात. यामध्ये वारंवार घरामध्ये एखादी व्यक्ती आजार पडणे किंवा मानसिक ताणतणाव आपल्याला जाणवणे, सतत होणारे अपघात, मुलांचा अभाव म्हणजे चिडचिड, त्याचबरोबर कोणताही शब्द आपण बोलला तर लगेच राग येणे किंवा चिडचिडपणा करणे किंवा घरात सतत वाद होणे, नोकरी न लागणे, नोकरीमध्ये प्रगती न होणे, आर्थिक नुकसान होणे यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. कुटुंबातील सदस्यांना सतत असाध्य आजार किंवा शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागते. कुटुंबातील सदस्याची शारीरिक शक्ती कमी होणे, लवकर थकवा येणे, आजारी पडणे, लग्न होऊनही अपत्यप्राप्ती न होणे किंवा अपत्य जन्मल्यास ते मतिमंद होणे, घरात सतत तणाव, चिडचिड आणि वादविवाद होणे किंवा घरात कुटुंबातील सदस्यांना वारंवार अपघात होणे, घरातील वडीलधारे किंवा पूर्वजांच्या स्मृती विसरणे किंवा त्यांच्याबद्दल अनादर करणे किंवा त्यांच्याबद्दल वाईट भावना किंवा मनामध्ये काहीतरी राग आणणे किंवा आपण त्यांना काहीतरी चुकीचे शब्द बोलत असतो, त्यामुळे घरात वादविवाद होतात. घरात श्राद्धविधी करणे टाळावे किंवा त्यांच्याबद्दल काही चुकीचे शब्द या दिवसामध्ये बोलू नये, यामुळे पितृदोष हा वाढतच असतो. तर पहा, राहू हा काळ पितृदोषाचा कारक म्हटला गेलेला आहे. आई वडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांनी आपल्याला घडवले त्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळत असतो, त्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलेलो असतो. तर आपल्याला शाप देतील ह्यावर निदान मी तरी विश्वास ठेवत नाही, पण आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांचे म्हातारपणी हाल जर आपण केलेले असेल, त्यांच्या कोणत्याही औषध पानाकडे न पाहता त्यांना मृत्यूसमय पीडा दिलेल्या आहे किंवा काही खोटेपणा तुम्ही केलेला आहे आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये त्यांना साथ दिलेली नसेल तर ते आपल्यावर नाराज होत असतात. असं म्हटलं जाते की जर आपल्या घरामध्ये जर पितृपक्षाची लक्षणे असले तर घरात सतत कलह होत असते. आपल्याला जी संपत्ती आहे, जी मिळालेली आहे, तर त्याचं सुखसुद्धा आपल्याला घेता येत नाही. रात्र झाल्यानंतर रात्री झोपत असताना आपल्याला शांत झोप देखील लागत नाही. घरात आर्थिक स्थिरता आपल्याला जाणवत नाही. घरातील मुलांचं विवाह जमत नाही, जर जमलं तर ते मोडण्याची शक्यता दाट असते. घरामध्ये संसार सुख नसणे, पती पत्नीमध्ये वाद होणे किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला स्थिरता न राहणे, आपलं आयुष्य एकंदरीतच अस्थिर असल्यासारखं वाटणे, व्यवसायामध्ये स्थिरता न येणे, घरात एक प्रकारचे सतत दडपण आपल्याला जाणवणे, व्यसन असते ते व्यसन सुटत नाही, यामुळे घरात वादविवाद होतात आणि याचा परिणाम जो आहे हा लहान मुलाबाळाला भोगावा लागतो.
त्याचबरोबर एखादी जर संतती तुम्हाला झाली तर त्या संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तर तिच्यापासून सुख नसणे, घरातील सासू सासरे, दीर जाऊ आणि इतर लोकांची निंदा नालस्ती ह्या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जावे लागते. ही पितृदोषाची लक्षणे म्हटले गेलेले आहे. म्हणून कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देणार आहे. म्हणून आपण जे कमवलेला पैसा आहे त्यातच सर्व गोष्टी कराव्यात, ज्यामुळे मनाला स्थिरता होते, मन स्थिर होते आणि सर्व घरात सर्व कुटुंबावर याचा परिणाम जो आहे हा आपल्याला पाहायला मिळत असतो आणि मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते. साधना उपासना नक्की करावी, त्याने मन शांत होते आणि दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवण्यासारखे विचारही मनात ठेवू नये. आता पहा, अखंड जर तुम्ही 5 वर्ष घरात पूर्वजांचे श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली किंवा त्रिपिंडी 3 पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणाचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभत असते. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, भूतऋण हे 5 ऋण फेडली जातात. प्रत्येक व्यक्ती जीवात्मा जन्माला येताना ही 5 ऋणे कर्ज घेऊनच येत असतो. घेतलेल्या जन्मातून या 5 ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या 5 ऋणापासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करण्याचा असतो. पंचमहायज्ञ खालीलप्रमाणे करायचा असते. कुटुंबातील कुणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबियांनी हा कार्यक्रम केला तर याचे प्रभाव जे आहे ते आपल्यावर पडत असते. आपल्या घरात पैसा टिकून राहतो, कोणत्याही कामामध्ये मन लागते आणि घरामध्ये वादविवाद होत नाही. म्हणून हे 5 कार्य जे आहे ते केले जाते. प्रतिदिन सकाळी 1 चमचा शुद्ध गाईचे तूप घालून एक दिवा निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गौरी जी आहे त्यावर शुद्ध तूप अर्धा चम्मच, एक कापुराची वडी आणि धूप त्यावर ठेवायचा आहे. थोडे तांदूळ इत्यादींनी छोटा यज्ञ करावा आणि प्रज्वलित करून सर्व घरामध्ये फिरवावा. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर दुसरं ऋषीगण नित्यनियमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठण, श्लोक पठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गाईला गवत किंवा गुळपोळीचा नैवेद्य, अन्नघास द्यावा. यामुळे प्रखर पितृदोष हा नाहीसा होतो. घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती व्हायला लागते.
त्यानंतर तिसरा आहे पितृयज्ञ. एका वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी 12 वाजण्या अगोदर कावळा असेल, गाय असेल, कुत्रा असेल यांना एक घास गुळपोळीचा, म्हणजेच कोणतीही पोळी तुम्ही केलेली असेल, तूपपोळी केलेली असेल, साखरपोळी केलेली असेल तर त्यांना हा घास द्यायचा आहे. अन्नदान करावे. एखाद्या गरीब व्यक्तींना तुम्ही किंवा एखाद्या ब्राह्मणांना जेवू घालावे, भुकेलांना अन्नदान करावे. त्याचबरोबर चौथा आहे मनुष्ययज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी किंवा जेवू घालावे, त्यांना पोहे किंवा चहा पाणी करावे, थकून आलेल्या माणसांना आवर्जून जेवू घालावे. यामुळे त्यांचं मन प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. त्यानंतर पाचवा आहे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्न सकाळी रोज खायला द्यावे. कडधान्यामध्ये तुम्ही तांदूळ किंवा हरभरे, चपाती किंवा मुगाची डाळ असेल, मूग असेल हे त्यांना खायला द्यावे. यामुळे काय होते की मुंग्यांना जर तुम्ही साखर दिली तर मुंग्या जेव्हा हे साखर खात असतात तेव्हा प्रखर पितृदोष हा कमी होत असतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या लवकरात लवकर कमी होत असतात. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष नाहीसे होतात आणि प्रतिदिन पितृ उपासना होते. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ ग्रंथही पठण करावे आणि श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत याचे पठण पूर्ण करावे. 1 ते 21 अध्याय पूर्ण करावा. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा आणि 16वा अध्याय पूर्ण वाचन करावा. एक दिवस का होईना आपल्याला या ग्रंथाचं संपूर्ण पारायण करायचं आहे. त्यामुळे मानसिक समाधान आणि जो प्रखर पितृदोष आहे हा लवकरात लवकर कमी होतो. म्हणून या दिवशी आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे आणि गाईला त्याचबरोबर कावळ्याला आपल्याला स्लॅबवर आपण जो स्वयंपाक केलेला आहे त्याचा घास खाऊ घालायचा आहे. तर पहा, बऱ्याचच्या मनामध्ये असे विचार येतात की शंका येते की श्राद्धामध्ये आपण अर्पण केलेल्या वस्तू पितरांना कशा मिळतात. तर पहा, प्रत्येकाच्या कर्मामध्ये भेद असल्यामुळे मृत्यूनंतर मिळणाऱ्या गतीही भिन्न असतात. कुणी देव, पूर्वज, भूत, हत्ती, मुंगी, झाडे तर कुणी गवत या योनीमध्ये येत असते. मग मनात शंका येते की विविध जन्मामध्ये पितरांना एक छोटासा तुकडा खाऊन किंवा ब्राह्मणांना अन्न देऊन तृप्त कशी मिळवावी. या शंकेचे अतिशय सुंदर समाधान आहे. नाम आणि गोत्र यांच्या उच्चारासह पितरांना जे अन्न पाणी दिले जाते ते हव्यकाव्य, विश्वदेव आणि अग्निष्वात देवी पूर्वज पितरांना पोहोचत असतात. जर पूर्वज देव योनीपर्यंत पोचले असतील तर त्यांना येथे दिलेले अन्न अमृत बनत असते. कुणी गंधर्व झाला असेल तर त्याला ते अन्न नैवेद्याच्या रूपात मिळते.
प्राणी योनीत असेल तर ते अन्न गवताच्या स्वरूपात मिळत असते. सापाच्या योनीत हवेच्या रूपात, यक्ष योनीत पान स्वरूपात किंवा राक्षस योनीत असेल तर आमिषाच्या रूपात, दानव योनीत असेल तर मांसाच्या स्वरूपात आणि प्रेतयोनीमध्ये रुधिरांच्या रक्तांच्या स्वरूपात आणि मनुष्य बनल्यानंतर ते उपभोगता येणाऱ्या तृप्तकारक पदार्थाच्या रूपात प्राप्त होते. वासरू ज्याप्रमाणे कळपात त्यांची आई शोधून काढतो त्याचप्रमाणे नाव, गोत्र, अंतःकरणाची भक्ती, देशकाल इत्यादीच्या साह्याने मंत्र दिलेल्या पदार्थांना पितरांपर्यंत पोहोचत असतात. तर जीव शेकडो योनीतून गेला असेल तरी त्यांच्यापर्यंत तृप्ती पोहोचते. तर पहा, एकदा प्रभू श्रीराम पुष्करमध्ये त्यांचे वडील दशरथ यांचे श्राद्ध करत होते. श्रीराम ब्राह्मणाला भोजन देऊ लागले तेव्हा सीता झाडाच्या मागे उभी राहिली. ब्राह्मण भोजनानंतर श्रीरामांनी सीतेला त्याचे कारण विचारले. तेव्हा ती म्हणाली, मी बघितलेले आश्चर्य तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही नामगोत्र उच्चारण करून तुमचे वडील, आजोबा इत्यादींना आमंत्रण दिले तेव्हा ते ब्राह्मणाच्या शरीरात सावलीच्या रूपात उपस्थित होते. मी माझे सासर आणि पूर्वजांना ब्राह्मणाच्या शरीरात पाहिले. मग मी मर्यादाचे उल्लंघन करून तिथे कशी उभी राहू शकते, म्हणून मी लपले होते. तर तुळशीच्या पिंडाचे महत्त्व काय आहे? तर तुळशीचे पिंडार्चन केल्यानंतर पितर वर्षाच्या प्रलयापर्यंत तृप्त राहतात. तुळशीच्या वासाने प्रसन्न होऊन ते गरुड आरूढ होऊन विष्णुलोकात जातात. पितर सुखी असतील तर सर्व देवता प्रसन्न होतात. श्राद्धापेक्षा अधिक हितकारक कार्य नाही. पितरांची उपासना करणे हाच वंशवृद्धीसाठी एकमेव उपाय म्हटला जातो. म्हणून तुळशीचे पान जे आहे ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवसापर्यंत प्रत्येक नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे आवर्जून टाकायचं आहे. यामुळे श्राद्धविधी जी आहे ती संपूर्ण पूर्ण होते. म्हणून या दिवसामध्ये नियम पाळावेत, ज्यामुळे घरात सुख समृद्धी लाभत असते, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते आणि घरात सुख नांदत असते. श्री स्वामी समर्थ.